आईला प्रश्न पडतो, पोरांना पाच रुपये हरवले की काय? पोरगा म्हणतं, आई पाच रुपये तू the less, ice cream खायची होती, आईस्क्रीमच्या गाड्यावरती गेलो, त्या काकाच्या हातात तू दिलेले पाच रुपये टेकवणार. एकदा त्या पाच रुपयाच्या रोकड्याकडे मी पाहिलं, आई त्या पाच रुपयाच्या रोकड्यावरती भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो होता. आई तू दिलेल्या पाच रुपयाच्या रोकड्यावरती बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो होता. आई तू दिलेल्या पाच रुपयाच्या रोकड्यावरचा तो बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो आहे. तो पाच रुपयाचा रोकडा देऊन आई आईस्क्रीम सोड, पुनर्जन्म जरी मिळाला तरी मी तो विकत घेणार नाही, कारण आई जन्म तू दिलास, पण जन्मानंतर जगण्यासाठी लागणारा श्वास, भुकेसाठी लागणारी भाकरी आणि स्वाभिमानानं जगण्यासाठी लागणारा आत्मसन्मान या सगळ्या गोष्टींवर ज्यांचं नाव कोरून ठेवावं एवढे अगणित उपकार ज्या बापाचे ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती आज या ठिकाणी आपण साजरी करत आहोत. म्हणून इलाही जमादार नावाचे एक कवी असं लिहितात, बाबासाहेबांनी आम्हाला काय दिलंय? इलाही जमादार नावाचे एक कवी असं लिहितात की घनतिमिराची चिरून छाती दिलीस किरणे बाबा, माणूस पण तू the less आम्हा, आम्ही शिकलो जगणे बाबा, दिलीस दृष्टी नवीन सृष्टी आणि सौख्याची वृष्टी, तुझ्यामुळे मी सबल जाहलो शिकलो हसणे बाबा. तुमचं आमचं असणं, जगणं, हसणं, आमचं अस्तित्व या सगळ्या गोष्टी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यामुळे आहेत आणि आज त्यांची जयंती या कार्यक्रमाच्या निमित्तानं तुम्ही या ठिकाणी साजरी करत आहात, ही अतिशय आनंदाची गोष्ट आहे. आज क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या दोन्ही महापुरुषांची जयंती आहे. या जयंतीच्या निमित्तानं शिवराय ते भीमराय या विषयावरती बोलण्यासाठी तुमच्या गावातल्या तरुणांनी मला निमंत्रित केलं. यापेक्षा दुसरी आनंदाची गोष्ट काय असू शकते? कारण कदाचित कागदावरती लिहिलेला या महापुरुषांचा इतिहास फाटला गेला असेल, दगडावरती कोरलेला यांचा इतिहास कदाचित मिटला आणि पुसला गेला असेल, पण या देशातल्या शेताच्या बांधावर राबणाऱ्या शेतकऱ्यापासून ते अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्ष पदावरती काम करणाऱ्या माणसापर्यंत प्रत्येक माणसाच्या काळजावरती कोरला गेलेला भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा फुले आणि शिवराय नावाचा इतिहास कुणी मिटवू शकत नाही. ही या नावांच्या इतिहासाची किमया आहे, ही या महापुरुषांच्या इतिहासाची किमया आहे. महात्मा ज्योतिराव फुले आणि बाबासाहेब आंबेडकरांची संयुक्त जयंती आज साजरी होती आहे. बाबासाहेब आंबेडकर आणि महात्मा ज्योतिराव फुलेंना आपलं गुरु मानलंय. बाबासाहेब आंबेडकर आणि महात्मा ज्योतिराव फुलेंना पाहिलं नाही आपल्या उघड्या डोळ्यांनी, पण या दोन्ही महापुरुषांचं कार्य एकाच स्वरूपाचं. कारण ज्यावेळी इथला विकलांग समाज तेजहीन झाला होता, जीव मात्रातल्या जगदीश्वराला, जनतेतल्या जनार्दनाला, सर्वांमधल्या सर्वेश्वराला तो विसरून गेला होता. मोडकळीस आलेल्या वर्णव्यवस्थेच्या वाड्यावर जातीयतेची चूल मांडून कधीच न पावणाऱ्या देवासाठी नैवेद्य बनवण्यात घडून गेला होता. अशा परिस्थितीमध्ये स्वतःच्या छातीवरती घाव घेत घेत समाजाला परिवर्तनाच्या दिशेनं धावायला लावण्याचं काम या दोन्ही महापुरुषांनी केलं. कारण बाबासाहेब आंबेडकर आणि महात्मा ज्योतिराव फुले या दोघांनाही माहित होतं, हे जर जातीयतेचं मनुवादी व्यवस्थेचं कालचक्र जर असंच फिरत राहिलं तर दीनदलितांच्या गळ्यातली मडकी, कमरेच्या डहाळ्या आणि गावकुसाच्या बाहेरचं जगणं तसंच राहील. वैधव्याच्या नरकात खितपत पडलेल्या कित्येक मुलींचं केशोपन घडतच राहील. आत्महत्येच्या खाईत त्यांना स्वतःच्या जीवाचा जोहार करावा लागेल. श्रमिकांना भुके कंगाल होऊन भीक मागावी लागेल. कामगारांना मुनिमांपुढे ओनवर राहून चापकांचा मार खावा लागेल. म्हणून या सगळ्यांच्या आयुष्यात परिवर्तन आणण्यासाठी या दोन्ही महापुरुषांनी स्वतःचं आयुष्य त्या ठिकाणी समर्पित करण्याचं काम केलं आणि आज त्यांची जयंती आपण या ठिकाणी साजरी करत आहात. ही अतिशय महत्वाची आणि आनंदाची गोष्ट आहे.
अतिशय आनंदाची गोष्ट या कार्यक्रमाच्या निमित्तानं ही आहे की सगळ्या जाती धर्मातली, जाती पातीतली लोक या ताकडगावमध्ये हे सगळे तरुण एकत्रित येतात, बाबासाहेब आंबेडकर आणि महात्मा ज्योतिराव फुलेंची जयंती साजरी करतात. यापेक्षा दुसरी गोष्ट आनंदाची या गावासाठी कुठली असू शकत नाही. आज सगळे एकत्रितपणे एकत्रित येतात. बाबासाहेब आंबेडकर आणि महात्मा ज्योतिराव फुलेंसारखा महापुरुष या दोघांच्या कार्याचं ऋणानुबंध आणि अनुबंध छत्रपती शिवरायांच्या कार्याशी कसा जुळतो हे लोकांना समजावं या जाणीवेतून तुम्ही आयोजित केलेल्या कार्यक्रमाचं खरंच मनापासून कौतुक आहे. एवढा पाऊस येऊनही काहीसा चिखल इथं होऊनही माता माऊली आणि ही सगळी वडीलधारी मंडळी इथं एवढ्या संख्येनं तुम्ही उपस्थित आहात, ही खरंच कौतुकास्पद आणि आनंदाची गोष्ट आहे. यासाठी तुमच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं वाजवल्या पाहिजे. यापेक्षा दुसरं महापुरुषाच्या जयंतीनिमित्त आनंदाची गोष्ट दुसरी कुठली असू शकत नाही. नाहीतर गावोगाव मी शिवजयंतीच्या निमित्तानं, बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीच्या निमित्तानं जातो आणि अतिशय दूषित अशा स्वरूपाचं वातावरण गावोगाव आम्हाला त्या ठिकाणी पाहायला मिळतं. छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंती असोत, बाबासाहेबांच्या असोत, फुलेंच्या असोत, केवळ शिवाजी महाराजांचे फोटो डोक्यावरती घ्यायचे, बाबासाहेबांचे फोटो डोक्यावरती घ्यायचे आणि जयंत्या साजऱ्या करायच्या. डीजेच्या तालावरती कुणीतरी ठेका धरायचा आणि जयंत्या साजऱ्या करायच्या. याच्या पलीकडे महापुरुषांच्या जयंत्या आज गावोगाव तुम्हाला आणि मला पाहायला मिळत नाही. मंडळी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि महात्मा ज्योतिराव फुलेंची जयंती आपण साजरी करत आहोत. शिवाजी महाराज, महात्मा ज्योतिराव फुले, राजर्षी शाहू महाराज या सगळ्या महापुरुषांच्या कार्याचं संचित जर कुठं असेल तर ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यामध्ये तुम्हाला आणि मला पाहायला मिळतं. शिवाजी महाराजांना जे अपेक्षित स्वराज्य होतं त्या स्वराज्याची उभारणी पुन्हा एकदा या मातीत व्हावी या जाणीवेतून महात्मा ज्योतिराव फुलेंनी ते विचार या मातीमध्ये पेरले. शेतकऱ्यांचं राज्य यावं, सर्वसामान्यांचं राज्य यावं म्हणून शिवाजी महाराजांची वृत्ती अंगीकारून कोल्हापूर सारख्या संस्थानामध्ये छत्रपती घराण्याचे वंशज राजर्षी शाहू छत्रपतींनी शिवछत्रपतींना अपेक्षित अशा स्वरूपाच्या स्वराज्याची उभारणी करण्याचा प्रयत्न केला. आणि या तिन्ही महापुरुषाच्या कार्याला जे साजेसं कार्य आहे ते राज्यघटनेच्या निर्मितीच्या माध्यमातून सर्वसामान्य बहुजनांचं राज्य आणत शिवाजी महाराजांचं स्वप्न सत्यात उतरवण्याचं काम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलेलं आहे. हे सत्य आहे, हे वास्तव आहे आणि हे वास्तव तुम्हाला आणि मला आज लक्षात घेणं सगळ्यात जास्त गरजेचं आहे. आज एक गोष्ट लक्षात घ्या, मुंबई नावाचं विद्यापीठ आहे या देशातलं सगळ्यात महत्वाचं त्या काळचं. मुंबई नावाच्या विद्यापीठातून बी ए ची पदवी आहे, अमेरिकेतल्या कोलंबिया विद्यापीठातून एम ए आणि पीएचडी ची पदवी आहे, लंडन युनिव्हर्सिटीमधून डी एस सी आणि एम एस सी ची पदवी आहे, ग्रेज इन मधून बॅरिस्टर इन लॉ ची पदवी आहे. ह्या पदव्या जर वाचल्या आणि ही जर विद्यापीठांची नावं जर आम्ही आणि तुम्ही वाचली तर तुम्हाला आणि मला वाटतं एवढ्या उच्च विद्या विभूषित आणि एवढ्या जगातल्या नामांकित विश्वविद्यालयातून पदव्या घेणारी ही कुणीतरी बड्या बापाची अवलाद असेल, पण एवढ्या नामांकित पदव्या घेणारी ही कुणी बड्या बापाची अवलाद नाही. लहानपणी गावच्या सार्वजनिक पानवट्यावरती तहानेनं व्याकुळ होऊन हाताची ओंजळ करून पाण्याची भीक मागणारे आणि पोटातल्या भुकेसाठी तडफडून तडफडून जीवाची लाही लाही करणारे हे लहानगे बाबासाहेब आंबेडकर आहे. याची जाणीव तुम्हाला आणि मला होणं सगळ्यात जास्त गरजेचं आहे. बाबासाहेबांना फार खस्ता खाव्या लागल्या, फार काही सहन करावं लागलं, तरी सुद्धा बाबासाहेबांनी कर्तृत्वाचा जो वटवृक्ष निर्माण केलाय तो वटवृक्ष शिवछत्रपतींच्या आदर्शाने निर्माण केलाय. हे सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला आणि मला लक्षात घेणं सगळ्यात जास्त गरजेचं आहे.
बाबासाहेब आंबेडकर त्यावेळी इतकी दयनीय अवस्था असताना सुद्धा, एवढी विकलांग अवस्था त्यांची त्या काळातली असताना सुद्धा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या मातीतल्या काही सत्पुरुषांच्या सहकार्यानं परदेशात शिक्षण घेऊ शकले. अमेरिकेतल्या कोलंबिया नावाच्या जगातल्या त्यावेळच्या सगळ्यात महत्वाच्या विद्यापीठात बाबासाहेब आंबेडकरांनी शिक्षण घेतलं आणि अलीकडच्या काळात त्या अमेरिकेतलं जगातलं अतिशय महत्वाचं कोलंबिया नावाचं विद्यापीठ आहे आणि त्या विद्यापीठाच्या कुलगुरूंना एक समिती निर्माण केली, एक समिती गठीत केली, तज्ज्ञ लोकांची समिती. आणि त्या समितीला बोलावलं आणि समितीला सांगितलं, आपलं विश्वविद्यालय, आपलं एक कोलंबिया विद्यापीठ जगाच्या इतिहासातलं अतिशय महत्वाचं विद्यापीठ आहे, पण या विद्यापीठाच्या तीनशे वर्षाचा इतिहास आहे, या तीनशे वर्षाच्या इतिहासातली सगळ्यात महान आणि विद्वान असलेली शंभर विद्यार्थ्यांची यादी मला शोधून द्या. समितीला प्रश्न पडला, या विद्यापीठाचा तीनशे वर्षाचा इतिहास आता हाताळायचा आहे आणि तीनशे वर्षाच्या इतिहासातला सगळ्यात विद्वान असलेला माणूस शोधून दाखवायचा आहे, कसं करायचं, कसा हा सोडवायचा पेच. समितीनं अभ्यास केला कितीतरी वर्ष, समितीनं अहवाल बनवला आणि जगाच्या इतिहासातली त्या विद्यापीठात शिकलेली तीनशे वर्षाच्या इतिहासातली शंभर लोकांची नावं तयार केली आणि कुलगुरूंकडे घेऊन गेले. त्या जगातल्या सगळ्यात उच्च कोलंबिया विद्यापीठाच्या कुलगुरूंनी ती यादी वाचली आणि कुलगुरूंना आनंद झाला, अरे जगामध्ये नावाजलेली आज जी शंभर लोकांची शंभरच्या शंभर लोक सुद्धा माझ्याच विश्वविद्यालयातून शिकून गेले, त्याचा आनंद त्यांना झाला. कुलगुरू म्हणाले, या जगाच्या इतिहासातली, या विद्यापीठाच्या तीनशे वर्षाच्या इतिहासातली शंभर विद्वान लोकांची यादी तुम्ही बनवली, आता या शंभर पैकी दहा विद्वान लोकांची यादी मला द्या. या विद्यापीठाच्या तीनशे वर्षाच्या इतिहासामध्ये सगळ्यात विद्वान असलेली दहा नावं शोधून द्या. आता त्या समितीला प्रश्न पडला, अरे शंभर नावं शोधायला एवढी मेहनत घ्यावी लागली, या तीनशे वर्षाच्या इतिहासातली दहा नावं कशी शोधायची? समितीनं मेहनत सुरू केली, पुन्हा अभ्यास सुरू झाला, पुन्हा मेहनत सुरू झाली आणि समितीनं अहवाल तयार केला आणि ती दहा नावं जोडली आणि कुलगुरूंकडे गेली. कुलगुरूंनी वाचली, कुलगुरूंना तर इतका आनंद झाला, जगातली सगळ्यात विद्वान असलेली जी दहा नावं आहेत ती दहाच्या दहा नावं सुद्धा याच कोलंबिया विद्यापीठाची, त्यांना आनंद झाला. आणि कुलगुरूंनी म्हटलं, आता दहा नावं शोधली, आता एक काम करा, याच विद्यापीठाच्या तीनशे वर्षाच्या इतिहासातलं जगातलं सगळ्यात विद्वान असलेलं एक नाव मला शोधून द्या. त्या समितीला चक्कर यायची शिल्लक राहिली, एक नाव कसं शोधायचं तीनशे वर्षाच्या इतिहासातलं विद्वान असलेलं? समितीनं पुन्हा मेहनत घेतली, कितीतरी वर्ष लोटली, समितीनं अहवाल तयार केला आणि ते एक नाव त्या अहवालाला जोडलं, कुलगुरूंच्या हातात ते नाव गेलं. लक्षात घ्या, या अमेरिकेतल्या कोलंबिया नावाच्या जगाच्या इतिहासातल्या तीनशे वर्षाच्या इतिहासातल्या त्या कोलंबिया विद्यापीठातलं सगळ्यात विद्वान असलेलं ते नाव होतं विश्वरत्न भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. जगातल्या कोलंबिया नावाच्या जगातल्या सर्वोच्च विद्यापीठाच्या तीनशे वर्षाच्या इतिहासातला सगळ्यात विद्वान व्यक्ती आणि विद्वान विद्यार्थी जर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर होते, त्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची प्रेरणा यानं त्यानं नाही, बाबासाहेब आंबेडकरांची प्रेरणा अमेरिकेतल्या एका अतिशय दीनदलित बहुजन समाजामध्ये जन्माला आलेल्या बराक ओबामा नावाच्या एका तरुण मुलानं घेतली. ते बराक ओबामा बाबासाहेब आंबेडकरांची प्रेरणा घेऊन अमेरिका नावाच्या देशाचे राष्ट्राध्यक्ष झाले आणि त्याच बराक ओबामांच्या हस्ते अमेरिकेचे ते राष्ट्राध्यक्ष झाल्यानंतर त्याच कोलंबिया विद्यापीठाच्या प्रवेशद्वारावरती भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा उभारला गेला. त्या पुतळ्याच्या खाली इंग्रजीमध्ये शब्द लिहिलेले आहेत, इंग्रजीमध्ये लिहिलेलं आहे the symbol of knowledge, म्हणजे ज्ञानाचं प्रतीक. लक्षात घ्या, जगाच्या ज्ञानवेशीवरती माझ्या बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा जगाचं ज्ञानतीर्थ बनून शोभतोय. ही भारतरत्न बाबासाहेब आंबेडकर नावाची किमया आहे, ही बाबासाहेब नावाची किमया आहे. ही किमया तुम्हाला आणि मला लक्षात घेणं सगळ्यात जास्त गरजेचं आहे. एक शायर असं म्हणतात, मुझे हैरत है बाबा. काय म्हणतात? बाबासाहेब आंबेडकरांनी हा जो वटवृक्ष कर्तृत्वाचा निर्माण केलाय, यातना सहन करून, कष्ट सहन करून, त्याबद्दल एक शायर असं म्हणतो, मुझे हैरत है बाबा कि तू दरियाओं को कैसे निगल गया, मैं तो जुल्म की फक्त एक फकत एक बूंद से सहर उठता हूं. मुझे हैरत है बाबा कि तू दरियाओं को कैसे निगल गया, मुझे तो जुल्म की एक फकत बूंद से मैं सहर उठता हूं. जुल्माचा, अन्यायाचा एक थेंब आम्हाला सहन होत नाही. बाबासाहेब आंबेडकरांनी अन्यायाचा, जुल्माचा सगळा महासागर प्राशन केलाय. ही बाबासाहेब आंबेडकर नावाची किमया आज या जयंतीच्या निमित्तानं तुम्हाला आणि मला लक्षात घेणं सगळ्यात जास्त गरजेचं आहे. शिवाजी महाराजांच्या वाट्याला जे आलं, याच मातीतल्या काही वर्ण वर्णाभिमानी लोकांनी शिवाजी महाराजांचा सुद्धा सातत्यानं अपमान या महाराष्ट्राच्या मातीत त्यांच्या राज्याभिषेकाच्या वेळी असेल वा सातत्यानं करण्याचं काम केलं. महात्मा ज्योतिराव फुलेंच्या वाट्याला तेच आलं आणि अगदी तेच बाबासाहेब आंबेडकरांच्या वाट्याला आलंय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं चित्र, चरित्र आणि कर्तृत्व समजून घेत असताना बाबासाहेबांनी ज्या काळात काम केले तो काळ माता माऊल्यांनो पहिल्यांदा लक्षात घ्या. मनुस्मृती नावाच्या एका ग्रंथाचा पगडा ज्यावेळी इथे, मनुवादी विचाराची लोक ज्यावेळी या मातीमध्ये आहेत, कुणीतरी देवाच्या मस्तकातून जन्माला म्हणतात म्हणून तो एका विशिष्ट उच्च जातीतला, कुणीतरी देवाच्या दंडातून बाहूतून जन्माला आलाय म्हणून तो कुणीतरी क्षत्रिय समाजाचा, कुणीतरी देवाच्या तळव्यातून जन्माला आलाय म्हणून त्याला शूद्र समजायचं. आणि शूद्र हे कुणा कुणाला म्हटलं गेलं हे लक्षात घ्या. काही लोकांना वाटतं शूद्र हे फक्त दीनदलित मागासवर्गीयांना म्हटलंय असं नाही. मनुस्मृतीनं शूद्र म्हणून या मातीतल्या मराठी, तेली, तांबोळी, साळी, माळी, शिंपी, सोनार, लोहार, चांभार, महार, मांग सगळ्या जातींचा द्वेष केलाय. एक उदाहरण मी बाबासाहेबांच्या महात्मा ज्योतिराव फुलेंच्या काळातलं तुम्हाला सांगेल की त्यावेळी सर्वसामान्य बहुजन जातीतल्या माणसाची अवस्था नेमकी कशी होती. बाबासाहेब आंबेडकरांचा जन्म झाला आणि बाबासाहेब काम करत होते त्यावेळी त्यावेळी तुम्ही पेशव्यांना किंवा इंग्रजांना कर दिला नाही म्हणून एखाद्या शेतकऱ्याला जमिनीवरती पाडलं जायचं, त्याची हातपाय बांधली जायची, त्याच्या बायकोला त्याच्या अंगावर बसवलं जायचं आणि त्याला मिरच्यांचा धूर दिला जायचा. महात्मा ज्योतिराव फुलेंच्या काळामध्ये पुण्यामध्ये एका सोनार समाजाच्या माणसानं स्वतःच्या डोक्यावरती ब्राह्मणासारखा फक्त गंध लावला होता, गंध, म्हणून त्या आकाराचं लोखंड तापवलं गेलं आणि त्याच्या डोक्यावर तसा आकार त्या तापवलेल्या लोखंडानं उमटवला गेला. हे वास्तव आहे. महात्मा ज्योतिराव फुले आपल्या एका ब्राह्मण मित्राच्या लग्नात गेले म्हणून वरातीत त्यांना टोचण्या दिल्या गेल्या. महात्मा ज्योतिराव फुले तिथं पंक्तीत जेवायला बसले म्हणून त्यांना हिनवलं गेलं. ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या वाट्याला आलंय. बाबासाहेबांच्या आईचं निधन लहानपणी झालंय. आत्याकडे बाबासाहेब आंबेडकर राहत आहेत. बाबासाहेब स्वतःच्या आत्मचरित्रामध्ये लिहिताना असं सांगतायत, आत्याच्या घरासमोर एक लिंबाचं झाड होतं, त्या लिंबाच्या झाडाखाली राखेचा उकिरडा होता. मी त्या लिंबाच्या झाडावर चढायचो आणि लहानपणी धपकन त्या उकिरड्यावर उडी मारायचो. येणारी जाणारी सवर्णांची लोक पाहायची आणि म्हणायची, प्लेगची साथ आली आहे, पटापटा माणसं प्लेगनं मरतायत, हे महाराचं पोरग कसं मरत नाही. ज्या बाबासाहेब आंबेडकरांच्या मरणाची वाट या मातीमध्ये कधी काही लोकांनी पाहिली, त्या बाबासाहेब आंबेडकरांनी इथल्या सर्वसामान्यांचं जीवन निर्माण केलंय, जगणं चितारलंय. हे परिवर्तन आहे. ही बाबासाहेब आंबेडकरांची किमया आहे. बाबासाहेबांना लहान वयात प्रश्न पडायचा, बाबासाहेबांनी महात्मा फुलेंनी शिवरायांनी एवढं का केलं, का करावं वाटलं एवढं सगळं त्यांना? त्यांच्या स्वाभिमानाला ठेच पोहोचली, त्यांचा स्वाभिमान जागा झाला. तुमचं आमचं होतं काय, आम्ही स्वाभिमानी नाहीये. आमचा किती अपमान झाला तरी आमचा आत्मसन्मान जागा होत नाही. महात्मा फुलेंचा आत्मसन्मान जागा झाला, बाबासाहेबांचा आत्मसन्मान जागा झाला. बाबासाहेब आंबेडकरांना प्रश्न पडायचा, त्यांना वाटायचं, अरे मी माझ्या आत्यासोबत कपड्याच्या दुकानात कपडे घ्यायला जातोय, दुकानदार आम्हाला दुकानाच्या बाहेर उभा करतोय आणि आतून कपडा फेकून आमच्या अंगावर देतो, आम्ही बाहेरून पैसे फेकून द्यायचे. कपडा मातीत मळवायचा आणि मगच आम्ही अंगावर घालायचा. एखाद्या विहिरीवर पाणी प्यायला पाणी भरायला जायचं तर त्या विहिरीचं पाणी आम्ही भरायचं नाही, तास तास दिवस दिवस वाट पाहायची. कुणीतरी एखादा पोहरा आमच्या उजळीत टाकला तर पाणी प्यायचं, नाही तर तहानेनं तसंच व्याकुळ होऊन मरायचं. बाबासाहेबांना प्रश्न पडायचा असं का? एखाद्या न्हाव्याकडे लहानग्या बाबासाहेब आंबेडकरांनी जावं, त्या वारकाला म्हणावं माझे केस वाढलेत, माझे केस कापून दे. त्या न्हाव्यानं म्हणावं मी तुझे केस कापू शकत नाही. बाबासाहेब आंबेडकरांनी म्हणावं तू म्हैस भादरतोयस पण माझे केस का कापत नाहीस? न्हाव्यानं म्हणावं मी म्हैस भादरील पण तुझ्या डोक्यावरचे केस कापणार नाहीत. बाबासाहेबांना वाटायचं माणसासारखी माणसं आम्ही, आमचे डोळे दोन, आमचे रक्त लाल, पण आमच्यासोबत नेमकं असं का वागवलं जातंय? एखादं रोपटं आपण जमिनीमध्ये लावतो आणि त्या रोपट्याच्या बुंद्यावर काहीतरी अक्षर कोरतो, ते या झाडासारखं मोठं जेव्हा होतं त्यावेळी त्याच्या बुंद्यावरची अक्षरं सुद्धा जशी मोठी होतात तशी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिराव फुले यांच्या काळजावरती कोरल्या गेलेल्या या आत्मसन्मानाला ठेच पोहोचलेल्या गोष्टी त्यांच्या वयानुसार मोठ्या होत गेल्या, वाढत गेल्या. त्यांच्या स्वाभिमानाला ठेच पोहोचली आणि त्या दिवशी त्यांनी ठरवलं की आता क्रांती घडली पाहिजे, दुखावलेला स्वाभिमान जागा झाला पाहिजे. म्हणून बाबासाहेब आंबेडकरांनी आणि महात्मा ज्योतिराव फुलेंनी हे सगळं केलंय. एक गोष्ट लक्षात घ्या, बाबासाहेबांनी लेखणीच्या बळावरती क्रांती केली आहे, फक्त लेखणीच्या बळावरती. ही बाबासाहेब आंबेडकरांची किमया आहे. एक गोष्ट मी तुम्हाला सांगेल, इथल्या सगळ्यांना मला या गोष्टीची जाणीव करून द्यायची आहे की बाबासाहेब आंबेडकरांनी फक्त एका विशिष्ट जातीपुरतं नाही, बाबासाहेबांना तुम्ही आणि मी एका जातीत कैद करतोय. एका जातीत आणि समाजात या तथागत सिद्धार्थ गौतम बुद्धांना आणि बाबासाहेब आंबेडकरांना कैद करणं हे तुमचं सगळ्यात मोठं पाप आहे, याची जाणीव लक्षात घ्या. बाबासाहेब आंबेडकरांनी काय केलंय? बाबासाहेब आंबेडकर शाळेत ज्यावेळी जायचे त्यावेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर शाळेतून परत येताना असाच पाऊस एके दिवशी आला. बाबासाहेब सांगतात, मी लहान होतो, हातात पुस्तकं होती, शाळेत मी गेलो आणि शाळेतून येत असताना पाऊस आला म्हणून एका घराच्या आडोशाला उभा राहिलो. ती घरातली बाई बाहेर आली आणि माझ्या कंबरड्यात लाथ घालून मला पावसात तिनं ढकललं, माझी पुस्तकं पडली आणि मला म्हणाली, हे शूद्राच्या पोरा, तू आमचं घर का पाठवलंस? हे बाबासाहेबांनी सांगितलं. बाबासाहेब आंबेडकरांना वर्गाच्या उंबऱ्याच्या बाहेर बसावं लागायचं. गुरुजींनी फळ्यावरती एखादं गणित द्यावं आणि वर्गातल्या पोरांना विचारावं, या गणिताचं उत्तर कोण फळ्यावरती सोडून दाखवेल? एकाही पोराचा हात वरती नसावा. उंबऱ्याच्या बाहेर बसलेल्या बाबासाहेबांनी हात वरती करावा. बाबासाहेबांनी हातात खडू घ्यावा, फळ्याकडे गणित सोडायला जावं. सगळ्या वर्गातल्या सवर्णाच्या पोराने हलकल्लोळ करावा. या शूद्राच्या पोरानं जर फळ्यावरचं गणित सोडलं तर तो फळा बाटेल आणि फळा बाटला तर त्या फळ्याच्या मागे ठेवलेले आमचे जेवणाचे डबे बाटतील. बाबासाहेबांना खडू टाकून द्यावा लागावा आणि पुन्हा उंबऱ्याच्या बाहेर जाऊन बसावं लागावं. ही शोकांतिका बाबासाहेब आंबेडकरांच्या वाट्याला आलेली आहे. पाचवीच्या वर्गात आहेत बाबासाहेब आंबेडकर. कितवीच्या? बाबासाहेब आंबेडकर पाचवीच्या वर्गात आहे. उंबऱ्याच्या बाहेर बसलेले, इंग्रजांची सत्ता या देशामध्ये आहे. बाबासाहेब आंबेडकर पाचवीच्या वर्गातले उंबऱ्याच्या बाहेर बसलेले. इंग्रज अधिकारी शाळेत इन्स्पेक्शनसाठी आले आणि इन्स्पेक्शनसाठी आलेल्या इंग्रज अधिकाऱ्यांनी वर्गातल्या पोरांना प्रश्न विचारायला सुरुवात केली. गुरुजींची तर तारांबळ उडाली. अचानक अधिकारी आले, पोरांना एकाही प्रश्नाची उत्तरे येईनात. अधिकारी चिडायला लागले, गुरुजींना धाक निर्माण व्हायला लागला. अधिकारी प्रश्नावर प्रश्न विचारायला लागले. वर्गातल्या एकाही पोराला उत्तर येईना. सगळ्या प्रश्नाची उत्तरं उंबऱ्याच्या बाहेर बसलेले बाबासाहेब द्यायचे. भिवा म्हणायचे बाबासाहेबांना लहानपणी, भिवा. सगळ्या प्रश्नाची उत्तर हे भिवा द्यायचे. अधिकारी खुश झाले बाबासाहेबांवर. बाबासाहेबांच्या जवळ गेले, बाबासाहेबांच्या पाठीवर हात टेकवला आणि बाबासाहेब आंबेडकरांना म्हणाले, बाळा, या शाळेची लाज तू राखलीस, सगळ्या प्रश्नाची उत्तरं शेवटी तू the less, एकाही पोराला प्रश्नाचं उत्तर आलं नाही, पण बाळा उंबऱ्याच्या बाहेर का बसलास? बाबासाहेब आंबेडकर म्हणाले, माहित नाही साहेब, आकाशातून उडणाऱ्या पक्षाच्या सावलीचा विटाळ या मातीतल्या लोकांना आणि या जमिनीला होत नाही. सावलीला बसणाऱ्या कुत्र्या मांजरांचा विटाळ या देशातल्या जमिनीला होत नाही. एखाद्या तलावावरती जाऊन पाणी पिणाऱ्या म्हशींचा, गाई गुरांचा विटाळ या देशातल्या व्यवस्थेला होत नाही. पण आमच्या सावलीचा, आमच्या स्पर्शाचा, आमच्या अस्तित्वाचा विटाळ या व्यवस्थेला होतोय, म्हणून मला उंबऱ्याच्या बाहेर बसावं लागतंय. इंग्रजांची नामुष्की होती. इंग्रज अधिकारी शांत झाले आणि पाचवीच्या वर्गात उंबऱ्याच्या बाहेर बसलेल्या बाबासाहेबांना म्हणाले, बाळा, सगळ्या प्रश्नाची उत्तरं तू दिलीस, आता शेवटचा एक प्रश्न विचारतो. अलीम भाई, बाबासाहेबांना प्रश्न विचारला त्या अधिकाऱ्याने, ते असं म्हणाले, भिवा, अरे सांग, या पृथ्वीपासून सगळ्यात दूरचा ग्रह कोणता? पाचवीच्या वर्गातल्या त्या बाबासाहेबांनी उत्तर दिलं, साहेब.
या पृथ्वीपासून सगळ्यात दूरचा ग्रह कोणता हे मला माहित नाही, पण माझ्यासाठी सगळ्यात दूरचा ग्रह त्या वर्गाच्या कोपऱ्यात ठेवलेला पाण्याचा माठ हा माझ्यासाठी सगळ्यात दूरचा ग्रह आहे. वर्गाच्या कोपऱ्यात ठेवलेल्या पाण्याच्या माठाला हात लावायचा अधिकार बाबासाहेब आंबेडकरांना नव्हता, पण स्वतःच्या काळजाचं रक्त आपल्या लेखणीला पाजून छत्रपती शिवाजी महाराजांची प्रेरणा घेऊन या देशाचं संविधान लिहून दिल्लीच्या तख्ताला सुद्धा खाली खेचून आणता येईल एवढं सामर्थ्य तुमच्या आणि माझ्या मनगटात बाबासाहेब आंबेडकरांनी दिलं. याची जाणीव आपल्याला असली पाहिजे. केवळ पुढाऱ्यांनी केलेल्या भाषणावर टाळ्या पिटण्यासाठी बाबासाहेबांनी हा अधिकार आम्हाला किंवा ही मनगट आम्हाला दिलेली नाहीत, किंवा मतदानाच्या वेळेला चपटी बोटीसाठी विकण्यापुरता हा अधिकार बाबासाहेब आंबेडकरांनी तुम्हाला आणि मला दिला नाही, एवढी गोष्ट लक्षात ठेवा. हे वास्तव तुम्ही आणि मी लक्षात ठेवणं गरजेचं आहे. काय अवस्था होती दीनदलित बहुजनांची, बाबासाहेबांनी काय परिवर्तन केलंय तुमच्या आयुष्यामध्ये त्याची जाणीव तुम्हाला जर असेल तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या या अधिकाराचा योग्य उपयोग तुम्ही कराल. ही गोष्ट आणि या गोष्टीची जाणीव आज तुम्हाला होणं सगळ्यात जास्त गरजेचं आहे. वामनदादा कर्डक बाबासाहेबांनी आमच्या आयुष्यात, तुमच्या आमच्या आयुष्यात काय जे परिवर्तन आणलंय ना याच्याबद्दल बोलताना एक कविता लिहितात. वामनदादा कर्डक आणि तुमचं जीवन चितारताना असं लिहिलंय, बाबासाहेबांनी काय केलंय तुमच्या आयुष्यात असं सांगताना लिहिलंय. वामनदादा कर्डक असं म्हणतात, कालही मुजरेच केले रे माझ्या मेलेल्या बापाने. काल परवापर्यंत काय अवस्था होती लक्षात घ्या. कालही मुजरेच केले रे माझ्या मेलेल्या बापाने, पण लोक मला मुजरे करती आज बाप भीमाच्या प्रतापाने. बाबासाहेबांच्या प्रतापाने आज तुमचे लेकरं अधिकारी होत आहेत आणि त्यांना लोक मुजरे करतायत. होतो मातीत पडलेला ही अवस्था होती, होतो मातीत पडलेला, होतो मातीत दडलेला, पण माझं सोनच केलं रे एका मोठ्या सराफाने. तुमच्या आयुष्याचं सोनं फक्त आणि फक्त भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेल्या संविधानामुळे झालंय. त्याची जाणीव आज तुम्हाला असणं मला वाटतं सगळ्यात जास्त गरजेचं आहे. कुठंतरी चाळीत राहणारे बाबासाहेब आंबेडकर मॅट्रिकची परीक्षा उत्तीर्ण झालेत आणि बहुजन समाजातलं मॅट्रिकची परीक्षा उत्तीर्ण होणारं पहिलं पोरग म्हणून केळुसकर गुरुजींनी बाबासाहेबांना सिद्धार्थ गौतम बुद्धांचं चरित्र भेट दिलं. ते चरित्र वाचलं आणि बाबासाहेब आंबेडकरांनी प्रेरणा घेतली आणि बाबासाहेब प्रगती करायला लागले. एके दिवशी अचानक कोल्हापूरचे छत्रपती राजर्षी शाहू महाराजांचा रथ बाबासाहेबांच्या दारातून उभा राहिला. कोल्हापूरचे शाहूराजा हातात पैशाची थैली आणि बाबासाहेबांच्या घरात वरती गेले. बाबासाहेब आंबेडकर नेमकीच आंघोळ करून त्या आपल्या हॉलमध्ये येत होते. माता रमाई तिथे उभा होत्या. माता रमाईचा तर थरकापच उडाला. कोल्हापूरचा साक्षात राजा शाहूराजा माझ्या घरात आलाय. माता रमाईला प्रश्न पडला, आता काय करावा, कसा बसा. माता रमाईना शाहूराजांच्या हातात चहाचा कप दिला. बाबासाहेब आले कपडे वगैरे घालून. शाहूराजांना समोर पाहिलं, बाबासाहेब ताडकनच उडाले, कारण सगळे लोक शाहू महाराज आले, शाहू महाराज आले म्हणून त्या चाळीतले सगळे लोक पाहायला जमले होते. आणि कोल्हापूरचे शाहूराजे बाबासाहेब त्या शाहूराजेंच्या जवळ गेले आणि शाहूराजेंना म्हणतायत, बाबा राजे तुम्ही इथं का आलाय? अहो तुम्ही कोल्हापूरचे राजे आहेत, सांगितलं असतं, बोलावणं पाठवलं आलं असतं तर मी आलो असतो संस्थानामध्ये कोल्हापूरला. शाहूराजे म्हणतायत, नाही बाबासाहेब, तुम्हाला आर्थिक सहकार्य करण्यासाठी मी आलोय.
बाबासाहेब आंबेडकर म्हणतायत, मला जर बोलावलं असतं तर शाहूराजे मी आलो असतो कोल्हापूरला. अहो शाहूराजे, तुम्ही कोल्हापूर सारख्या मोठ्या घराण्याचे, छत्रपती घराण्याचे तुम्ही राजे आहात शाहूराजे. त्यावेळी कोल्हापूरचे राजर्षी शाहू छत्रपतींचं मन किती मोठे पहा. शाहू छत्रपती बाबासाहेब आंबेडकरांना असं म्हणतात, बाबासाहेब आम्ही एका संस्थानाचे राजे आहोत, पण तुम्ही या देशातल्या अखंड ज्ञानाचे राजे आहात, अखिल विश्वाच्या महाज्ञानाच्या महासागराचे राजे आहात. शाहूराजेंचं मन किती मोठं आहे, ते म्हणतायत आम्ही एका संस्थानाचे राजे, पण तुम्ही मात्र ज्ञानाचे राजे आहात. शाहूराजेंनी बाबासाहेब आंबेडकरांच्या हातात पैशाची थैली दिली आणि बाबासाहेब आंबेडकर परदेशात शिकायला गेले निस्वार्थ भावनेनं. माझ्या बाबासाहेब आंबेडकरांना सहकार्य करणारा राजा म्हणजे शाहू छत्रपती आहे. कारण शाहू छत्रपती राजर्षी शाहूंना माहित होतं शिव छत्रपतींचे विचार प्रत्यक्षात उतरवण्याची धमक आणि सामर्थ्य फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या मध्येच आहे. आणि म्हणून शाहूराजेंनी मानगावच्या परिषदेत घोषित केलं, या देशातल्या दीनदलित बहुजनांना आपला नेता इतरत्र शोधण्याची गरज नाही, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या रूपानं त्यांचा नेता आता त्यांना भेटलेला हे शाहू महाराजांनी जाहीर केलेलं आहे. हे शाहू महाराजांचं आणि बाबासाहेबांचं, हे छत्रपती घराण्याचं आणि बाबासाहेब आंबेडकरांचं नातं आहे, तुम्हाला कधीतरी लक्षात घ्यावं लागेल. ज्या बाबासाहेब आंबेडकरांनी महात्मा ज्योतिराव फुलेंना उभ्या हयातीत कधी पाहिलं नाही, त्यांना गुरु केलं का तर त्यांचे कार्य आणि विचार बाबासाहेबांना पटले, त्यांचा पुतळा बाबासाहेब आंबेडकरांनी उभा केला. आपल्या जातीतला माणूस नाही तरी सुद्धा गुरु आहे, तरी सुद्धा बाबासाहेब शाहू त्या महात्मा ज्योतिराव फुलेंचा पुतळा उभा करतात. आणि तुम्हाला ही गोष्ट माहित नसेल, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पहिला पुतळा त्यांच्या सन्मानार्थ कुणी उभा केलाय तुम्हाला माहित आहे का? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पहिला पुतळा बाबासाहेब आंबेडकर जिवंत असताना त्यांच्या सन्मानासाठी कोल्हापूरला भाई माधवराव बागल नावाच्या एका मराठा माणसानं उभा केलाय. हे नातं आहे, हे हा नातेसंबंध आपण आणि तुम्ही आणि मी लक्षात घेणं सगळ्यात जास्त गरजेचं आहे. बाबासाहेबांचा सन्मान या व्यवस्थेत कुणी करू शकलं नाही, पण कोल्हापूरचे भाई माधवराव बागल सगळ्यात पहिल्यांदा करू शकले आणि तिथून पुढे या व्यवस्थेतल्या लोकांनी बाबासाहेब आंबेडकरांचा सन्मान केलेला. ही गोष्ट सुद्धा तुम्हाला आणि मला लक्षात घेणं सगळ्यात जास्त गरजेचं आहे. बाबासाहेब आंबेडकर लंडनच्या त्या ग्रंथालयात अठरा अठरा तास बसायचे हे तुम्हाला माहित आहे. पण त्या अठरा तास बसताना त्यांना ज्यावेळी भूक लागायची त्यावेळी खिशात पावा असायचे, पावाचे तुकडे बाबासाहेब आंबेडकर खायचे. ग्रंथपाल बाबासाहेबांच्या जवळ एके दिवशी गेला आणि बाबासाहेबांना हेटाळत म्हणाला की तुम्हाला ग्रंथालयात पावाचे तुकडे खाता येणार नाही, तुम्हाला जर खायचं असेल तर घरून खाऊन यायचा. बाबासाहेबांनी त्यांची माफी मागितली. दुसऱ्या दिवशीपासून बाबासाहेब आंबेडकर ग्रंथालयात काहीच खायनात. बरेच दिवस गेले आणि ग्रंथपालाला प्रश्न पडला, अरे हे पोरगं सकाळी येतंय, अठरा तास इथं बसतोय, काहीच खात नाही. तो ग्रंथपाल बाबासाहेब आंबेडकरांच्या जवळ गेला आणि बाबासाहेब आंबेडकरांना म्हणाला, सर तुम्ही सकाळी येता, जेवण करून येता की नाही? बाबासाहेब आंबेडकर म्हणाले, सकाळीच मी खाऊन येतो. मग तुम्ही अठरा तास इथं बसता, तुम्हाला भूक लागत नाही का? पोटात कावळे ओरडत नाहीत का? तुम्हाला तुम्हाला अस्वस्थता होत नाही का तुमच्या मनामध्ये?
त्यावेळी बाबासाहेब आंबेडकर असं म्हणतात, मी एक वेळचं जेवण करून येतो, अठरा तास मी या ग्रंथालयामध्ये बसतो, अठरा तासामध्ये मला जेव्हा भूक लागते, पोटात कावळे ओरडायला लागतात, अस्वस्थ व्हायला लागतं, त्यावेळी मला माझ्या महाराष्ट्राच्या मातीतल्या दीनदलित बहुजन बांधवांची अवस्था आणि कोल्हापूरचे छत्रपती राजर्षी शाहू महाराज यांचं चाललेलं कार्य या दोन गोष्टींचं स्मरण होतं आणि माझ्या अंगात दहा हत्तीचं बळ कधी येतं आणि माझी भूक कुठची कुठं जाते हे माझं मलाच कळत नाही. हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं राजर्षी शाहू महाराजांवरती असलेलं प्रेम आहे आणि राजर्षी शाहू छत्रपतींचं छत्रपतींच्या घराण्याचं बाबासाहेबांशी असलेलं हे निकटचं नातं आहे, ते तुम्हाला आणि मला लक्षात घेणं मला वाटतं सगळ्यात जास्त गरजेचं आहे.